त्यांनी ही टीम अनेक वर्षापूर्वी साधारण तीनशे ते चारशे कोटी रुपयांना विकत घेतली होती आणि आज तिची ब्रँड व्हॅल्यू हजारो कोटी रुपयेपर्यंत पोहोचली आहे. याचं स्पष्ट कारण होतं की बीसीसीआयची इच्छा नव्हती की अशी कोणती लीग ही चालावी ज्याचा कंट्रोल त्यांच्याकडे नसेल. एप्रिल दोन हजार आठ मध्ये आयपीएलचा पहिला सीझन खेळला गेला. जर समजा आयसीएल सारखी टुर्नामेंट चालली असती तर त्याची गव्हर्निंग बॉडी आज झी एंटरटेनमेंट असती. बऱ्याच लोकांना वाटतं की बीसीसीआय एक सरकारी एजन्सी आहे, पण असं नाहीये. टोटल असा अंदाज लावला जातो की दोनशे दहा करोड रुपये बीसीसीआय ला ऑफिशियल स्पॉन्सर कडून मिळतात. पण सध्या स्टार स्पोर्टने दोन हजार तेवीस ते दोन हजार सत्तावीस पर्यंत टीव्ही अधिकारांसाठी तेवीस हजार पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपये दिले आहेत. आयपीएल टीम विकत घेतल्यानंतर त्यांना बरेच पैसे खर्च करावे लागतात, पण हे पैसे आयपीएलचे टीम ओनर त्यांच्या खिशातून देत नाहीत. जो प्लेअर जास्त फेमस असतो त्याला ऑक्शनच्या वेळेस जास्त पैसे मिळतात. मग एवढा पैसा खर्च करून त्यांना प्रॉफिट कसा होतो? मागील काही वर्षामध्ये आयपीएल हा केवळ फक्त खेळ नाही राहिला, तर तो एक जबरदस्त बिझनेस मॉडेल बनला आहे. मागील वर्षी दोन हजार चोवीस मध्ये शाहरुख खानच्या कोलकाता नाईट रायडर्सने तब्बल दहा वर्षानंतर पुन्हा एकदा आयपीएलची ट्रॉफी जिंकली. त्यांनी ही टीम अनेक वर्षापूर्वी साधारण तीनशे ते चारशे कोटी रुपयांना विकत घेतली होती आणि आज तिची ब्रँड व्हॅल्यू हजारो कोटी रुपयेपर्यंत पोहोचली आहे. आता ट्रॉफी जिंकल्यामुळे त्यांना मिळाले वीस कोटी, त्यातील दहा कोटी खेळाडूंना आणि दहा कोटी मालकाला. पण ज्या टीमवर इतकी मोठी गुंतवणूक आणि वर्षानुवर्षे खर्च केला जातो त्यामध्ये फक्त दहा कोटी रुपये मिळणे हे काहीच नाही. आज सीएसके सारख्या टीमची ब्रँड व्हॅल्यू ही तीन हजार कोटीहून अधिक आहे, तर अशा टीमसाठी ही रक्कम फारच कमी आहे. म्हणून आयपीएल म्हणजे केवळ ट्रॉफी जिंकण्याचा खेळ नाही, तर इथे चालतो तो वेगळाच एक पैशाचा खेळ. आयपीएलचे बिझनेस मॉडेल समजून घेण्याआधी आयपीएलची खरी हिस्ट्री काय आहे ही समजून घेतली पाहिजे. तुम्हाला आठवतंय का, आयपीएल सुरू होण्याआधी जवळपास एक वर्ष आधीच म्हणजेच नोव्हेंबर दोन हजार सात मध्ये आयसीएल म्हणजेच इंडियन क्रिकेट लीगची स्थापना झाली होती. ही लीग झी एंटरटेनमेंट एंटरप्राइजेस यांनी सुरू केली होती. ही तीच कंपनी आहे जी झी मराठी, झी टॉकीज सारखे इतर चॅनल चालवते. या आयसीएल ची कॉन्सेप्ट पूर्णपणे आयपीएल सारखी होती, पण आयसीएल ला BCCI आणि आयसीसी ने दोघांनी सुद्धा मान्यता दिली नाही. या उलट त्यांनी जर बीसीसीआय मधून कोणता प्लेअर आयसीएल साठी खेळला गेला तर त्याला कायमचं बॅन करू असं अनाऊन्स केलं आणि आयसीएल मध्ये खेळाडू खेळू नयेत म्हणून बीसीसीआय आपल्या देशांतर्गत स्पर्धामधील खेळाडूंना जास्त पगार देऊ लागलं. याचं स्पष्ट कारण होतं की बीसीसीआयची इच्छा नव्हती की अशी कोणती लीग ही चालावी ज्याचा कंट्रोल त्यांच्याकडे नसेल. त्यानंतर सप्टेंबर दोन हजार आठ मध्ये बीसीसीआयने असाच एक टुर्नामेंट लॉन्च केला इंडियन प्रीमियर लीग नावाने. ही कल्पना फुटबॉल आणि बास्केटबॉल मध्ये खूप लोकप्रिय होती, जसं की इंग्लंडमध्ये इंग्लिश प्रीमियर लीग म्हणजेच ईपीएल आणि अमेरिकेमध्ये एनबीए म्हणजेच नॅशनल बास्केटबॉल असोसिएशन. एप्रिल दोन हजार आठ मध्ये आयपीएलचा पहिला सीझन खेळला गेला आणि आयसीएल मध्ये खेळाडूंना खेळण्यासाठी बंदी असल्यामुळे आयसीएल टुर्नामेंटचा दोन हजार नऊ मध्ये शेवटचा सीझन खेळवला गेला आणि आयसीएल बंद झालं. लोकांना पन्नास ओव्हरपेक्षा वीस ओव्हरची मॅच बघायला आवडायला लागली. याचं कारण होतं की कमी वेळ, जसं की लोक आज रील आणि शॉर्ट्सला जास्त प्रेफर करतात.
जर तुम्हाला I P एलचं बिझनेस मॉडेल समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला समजलं पाहिजे की B C I हा I P एलचा कणा आहे. I P एलची गव्हर्निंग बॉडी आज B C I आहे. गव्हर्निंग बॉडी म्हणजे थोडक्यात एखाद्या गावची ग्रामपंचायत. जर समजा I C L सारखी टुर्नामेंट चालली असती तर त्याची गव्हर्निंग बॉडी आज झी एंटरटेनमेंट असती. हा एक मोठा इंटरेस्टिंग फॅक्ट आहे की B C I ला सुद्धा प्रायव्हेट एंटिटी म्हटलं जातं. बऱ्याच लोकांना वाटतं की B C I एक सरकारी एजन्सी आहे, पण असं नाहीये. सरकारचा कोणताही डायरेक्ट कंट्रोल B C I वर नाही. फक्त गोष्ट एवढीच आहे की I C C साठी B C I एकमेव रिप्रेझेंट आहे इंडियन क्रिकेटसाठी. याच कारणामुळे B C I क्रिकेटला इंडियामध्ये चालवते. जर एखाद्या दिवशी I C C I ने B C I ला रिकग्नाइज करायचं बंद केलं तर B C C I ला ऑटोमॅटिकली कन्सिडर केलं जाणार नाही. सरळ भाषेत सांगायचं झालं तर I P L चालवण्याची जबाबदारी B C I कडे आहे. आता आपण आपल्या मेन टॉपिक वर येऊया. I P L business मध्ये B C I सोडून अजून महत्वाचे तीन कॉम्पोनंट्स आहेत. पहिलं तर म्हणजे ब्रॉडकास्टिंग, ज्या टीव्ही चॅनलवर तुम्ही I P L बघता. दुसरं म्हणजे प्रत्येक I P L टीमचे मालक, जी की प्रायव्हेट कंपनी असू शकते. आणि तिसरे म्हणजे स्पॉन्सर, ज्या प्रायव्हेट कंपनी I P L मधील ऍड्सला स्पॉन्सर करतात. सर्वात पहिलं आपण येऊया B C C I कडे. यांच्याकडे उत्पन्नाचे दोन सोर्स आहेत. यामध्ये पहिलं येतं ते टायटल स्पॉन्सर. दोन हजार आठ पासून दोन हजार बारा पर्यंत I P L ला D L F I P L असं म्हटलं जायचं. त्यासाठी D L F ने दोनशे कोटी रुपये दिले होते व त्यानंतर हे राईट्स पेप्सीने खरेदी केले. आणि दोन हजार अठरा पासून दोन हजार बावीस पर्यंत हे राईट्स विवोने तब्बल दोन हजार दोनशे कोटी रुपयाला विकत घेतले होते. नंतर भारत आणि चीनच्या सीमांतर्गत वादावरून विवोने आपले टायटल स्पॉन्सरशिप मधून नाव काढून टाकले. त्यानंतर हे राईट्स ड्रीम इलेव्हनने एक वर्षासाठी दोनशे करोड रुपयांना विकत घेतले. आणि आता टाटाने प्रतिवर्षी तीनशे पस्तीस कोटी रुपये देऊन I P L ला आपले नाव दिले आहे. आता या टायटल स्पॉन्सरशिप मधील पैसे B C I स्वतःकडे पन्नास टक्के ठेवते आणि पन्नास टक्के टीम मध्ये वाटून देते. आता या व्यतिरिक्त असतात I P L चे ऑफिशियल स्पॉन्सर, म्हणजे असे ब्रँड जे I P L च्या वेगवेगळ्या गोष्टी स्पॉन्सर करतात. जसं की सिएट टायर्सने स्ट्रॅटेजिक टाइम आउट तीस कोटी रुपये देऊन स्पॉन्सर केला आहे. त्यानंतर त्यांनी बनवला आहे game changer of the match. अशा बऱ्याच कंपन्या वेगवेगळ्या गोष्टी स्पॉन्सर करतात. टोटल असा अंदाज लावला जातो की दोनशे दहा करोड रुपये B C I ला ऑफिशियल स्पॉन्सर कडून मिळतात. B C C I ला पैसा कमवायला दुसरा पर्याय आहे तो म्हणजे ब्रॉडकास्टिंग राईट्स. आता I P L कोणत्या ना कोणत्या तर टीव्ही चॅनलवर दाखवणार, जे जास्त पैसे देतील त्या टीव्ही चॅनलवर तुम्हाला I P L दिसणार. I P L चे पहिले दहा वर्ष राईट्स हे सोनीकडे होते दोन हजार आठ पासून ते दोन हजार सतरा पर्यंत. दोन हजार आठ पासून ते दोन हजार सतरा पर्यंत त्यांनी आठ हजार दोनशे कोटी रुपये खर्च केले होते, म्हणजे प्रत्येक सीझनसाठी आठशे वीस कोटी रुपये. पण त्यानंतर दोन हजार अठरा साली स्टार स्पोर्टने पाच वर्षांसाठी सोळा हजार चारशे कोटी रुपये देऊन हे राईट्स विकत घेतले. पण सध्या स्टार स्पोर्टने दोन हजार तेवीस ते दोन हजार सत्तावीस पर्यंत टीव्ही अधिकारांसाठी तेवीस हजार पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपये दिले आहेत. या पैशाचं डिस्ट्रीब्युशन सेम पन्नास टक्के B C I आणि पन्नास टक्के टीमला जातं. I P एलचा क्रेज एवढा आहे की भारताबाहेर सुद्धा I P L बघितली जाते. स्टार फॉक्स स्टुडिओने दोन पूर्णांक पाच बिलियन डॉलरला हे राईट्स विकत घेतले आहेत. आता ब्रॉडकास्टरच्या नजरेतून बघितलं तर स्टार स्पोर्टने तेवीस हजार पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च केले आहेत. मग एवढा पैसा खर्च करून त्यांना प्रॉफिट कसा होतो? स्टार स्पोर्टवर I P L चालू असताना जो ब्रेक होतो त्यामध्ये जर दहा सेकंदाची ऍड लावायची असेल तर त्या दहा सेकंदाच्या ऍड साठी तुम्हाला पंधरा लाख रुपये खर्च करावे लागतील. दोन हजार बावीसच्या रिपोर्टनुसार स्टार स्पोर्टने दोन हजार बावीस पर्यंतच्या ब्रॉडकास्टिंग राईटसाठी सोळा हजार चारशे कोटी रुपये खर्च केले होते आणि त्यांनी जाहिराती आणि सबस्क्रिप्शन मधून वार्षिक चार हजार कोटी रुपयांपर्यंत महसूल मिळवला होता. तर स्टार स्पोर्ट एका I P L ला स्पॉन्सर करून जेवढे पैसे लावतो त्यापेक्षा ते जास्त कमवतात.
आता आयपीएलच्या टीम मालकांच्या नजरेतून बघूया की आयपीएलचे टीम मालक कसे पैसे मिळवतात. आयपीएलच्या टीमचे मालकी हक्क हे एखाद्या कंपनीकडे किंवा खासगी व्यक्तीकडे असतात. उदाहरणार्थ एखादा प्रसिद्ध सेलिब्रिटी किंवा बिझनेसमॅन. हे लोक किंवा कंपन्या आयपीएलच्या टीम विकत घेतात आणि त्यावर गुंतवणूक करतात. आयपीएल टीम विकत घेतल्यानंतर त्यांना बरेच पैसे खर्च करावे लागतात, जसं की प्लेयर्सला विकत घेणे, त्यांना सॅलरी देणे, ट्रान्सपोर्टेशन, ट्रेनिंग असे बरेच खर्च आयपीएल टीम करते. सर्व मिळून दीडशे ते दोनशे कोटी रुपयाच्या आसपास खर्च होतो. पण हे पैसे आयपीएलचे टीम ओनर त्यांच्या खिशातून देत नाहीत. मग त्यांच्याकडे खर्च करायला पैसा येतो कुठून? एक पर्याय मी आधीच सांगितलं आहे की BCCI त्यांचे अर्धे पैसे टीमला वाटते, पण ते पैसे पुरेसे नसतात. यासाठी पण पैसे कमवायला महत्वाची गोष्ट ती म्हणजे स्पॉन्सरशिप. ते ब्रँड जे आयपीएल टीमची जर्सी स्पॉन्सर करतात. एका ऍव्हरेज आयपीएलच्या जर्सीवर दहा ब्रँडचे लोगो असतात, सहा टी शर्ट वर, दोन पॅन्ट वर आणि दोन टोपीवर. या व्यतिरिक्त स्टेडियम मध्ये तुम्ही आयपीएल मॅच बघायला जाता, जी तिकीट खरेदी करता त्यातील ऐंशी टक्के पैसे हे टीमला जातात. हे सोडलं तर मर्चंडायझिंग सुद्धा एक ऑप्शन आहे, जसं की कपडे, cap, mobile covers, key lights अशा बऱ्याच गोष्टी आपण विकत घेतो. या व्यतिरिक्त फायनल जिंकणाऱ्या टीमला वीस कोटी रुपये बक्षीस मिळतं, तर फायनल मध्ये हारलेल्या टीमला तेरा कोटी रुपये मिळतात. जी टीम क्वालिफाईड टू हरेल त्याला सात कोटी रुपये, तर एलिमिनेटर हरेल त्याला साडेसहा कोटी रुपये. हे जे प्राइज मनी असतं त्यातील अर्धे पैसे ओनरला आणि अर्धे पैसे खेळाडूंना मिळतात. आता खेळाडूच्या नजरेतून बघूया की त्याला किती पैसे मिळतात. आयपीएल मध्ये तीन प्रकारचे प्लेअर असतात. कॅप्ड प्लेअर, हे प्लेअर टीम इंडियासाठी खेळलेले असतात. इंटरनॅशनल प्लेअर जे बाहेरच्या देशातून आयपीएल खेळण्यासाठी येतात. अनकॅप प्लेअर हे ते प्लेअर असतात जे इंडियासाठी खेळले नसतात. या प्लेयर्सना आयपीएल खेळण्यासाठी वीस लाख ते वीस कोटी रुपयांपर्यंत सॅलरी असते, पण ही सॅलरी प्रत्येक प्लेअरच्या ब्रँड व्हॅल्यूवर डिपेंड करते. जो प्लेअर जास्त फेमस असतो त्याला ऑक्शनच्या वेळेस जास्त पैसे मिळतात, तर एका प्राइज मनीपेक्षा ब्रँड व्हॅल्यू जास्त इम्पॉर्टंट असते. या ठिकाणी जर बिझनेस पर्स्पेक्टिव्ह बघितलं तर याशिवाय आयपीएलच्या टीमची ब्रँड व्हॅल्यू तेव्हाच वाढते जेव्हा एखादा फेमस प्लेअर त्यांच्या टीम मध्ये असतो. जसं की M S Dhoni Chennai super Kings साठी खेळतो, तर विराट कोहली आरसीबी साठी आणि रोहित शर्मा मुंबई इंडियन्स साठी खेळतो. कधी कधी फेमस ऍक्टर किंवा बिझनेसमॅन टीमची ब्रँड व्हॅल्यू वाढवू शकतात, जसं की शाहरुख खानमुळे कोलकाता टीमची ब्रँड व्हॅल्यू आहे. तर काही अशा प्रकारे चालतं आयपीएलचं बिझनेस मॉडेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही कोणत्या टीमला सपोर्ट करता हे कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.